आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले असून केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. त्यानुसार सरकारने ८५ नव्या केंद्रीय विद्यालय आणि २८ नवीन नवोदय विद्यालयांना मान्यता दिली आहे. यात महाराष्ट्रातील ३ केंद्रीय आणि एका नवोदय विद्यालयाचा समावेश आहे. याशिवाय राजधानी दिल्ली आणि हरियाणाला जोडणाऱ्या रिथाला कुंडली या २६ किलोमीटर लांबीच्या मार्गाच्या बांधकामालाही परवानगी देण्यात आली. फेंगल चक्रीवादळानं झालेल्या नुकसानाच्या भरपाईसाठी निधी मंजूर करण्यात आलाय. माहिती आणि प्रसारण मंत्रालय प्रसार भारती उदयोन्मुख तंत्रज्ञानाचा अवलंब करून आकाशवाणी आणि दूरदर्शन नेटवर्कचं सतत अपग्रेडेशन करत आहे. नेटवर्कचं डिजिटलायझेशन आणि अद्ययावत श्रेणी सुधारित करण्याचं कार्य सातत्यानं करीत असल्याची माहिती राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी आज दिली. राज्यसभेला दिलेल्या लेखी उत्तरात ते म्हणाले की प्रसार भारतीनं direct to mobile D2M broadcasting टेक्नॉलॉजीसाठी IIT कानपूरसोबत सामंजस्य करार केलाय. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं आज वयाच्या ८४व्या वर्षी नाशिक इथं निधन झालं. त्यांच्या निधनानं आदिवासी समाजासाठी अहोरात्र झटणारा आणि कर्मसिद्धांताचा उपासक आपण गमावलाय, अशी शोकसंवेदना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. गडचिरोलीपासून १५ किलोमीटर अंतरावरील चतगाव वनपरिक्षेत्रांतर्गत कुरखेडा गावाजवळच्या शेतात काम करत असलेल्या एका महिलेला आज दुपारी ३:४५ वाजताच्या सुमारास वाघाने ठार केलं. शारदा मानकर असं या मृत महिलेचं नाव आहे. ती गर्भवती होती. संध्याकाळी उशिरा तिचा मृतदेह गडचिरोली येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आला. या परिसरात वाघाचा वावर असून दवंडी देऊन नागरिकांना आधीच सतर्क करण्यात आलंय, असं वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी सांगितलं. भारत आणि ऑस्ट्रेलिया संघात बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतील दुसरा सामना आज सुरू झाला. ॲडलेड इथल्या ओव्हल मैदानावर सकाळी ९:३० वाजता सुरू झालेला हा सामना गुलाबी चेंडूच्या वापरासह दिवसरात्र खेळवला जात असून भारतीय संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या 1 गडी बाद ८६ धावा झाल्या होत्या. फेंगल चक्रीवादळाच्या प्रभावामुळे अद्यापही विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये किमान तापमानात वाढ दिसते आहे. आज नागपुरात २०.६ अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली, तर अमरावती इथं सर्वाधिक ३३.४ अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. दरम्यान नागपूरसह वर्धा, चंद्रपूर आणि यवतमाळमध्ये आगामी काही तासात हलक्या ते अतिशय हलक्या स्वरूपाची पर्जन्यवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.